नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar DG9. महाराष्ट्राला ठाकरे राणेवाद तसा नवीन नाहीये. म्हणजे एकाने वार केला तर दुसरा प्रहार करतोच, हे महाराष्ट्राने गेल्या अनेक वर्षांपासून पाहिलंय. पण आता नितेश राणेंनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर आमदार निलेश राणे यांची एक पोस्ट सध्या चर्चेत आहे. ते असं म्हणतायत की आता 3 राणे सभागृहात आहेत, एक खासदार आहे, एक मंत्री आहे आणि एक आमदार आहे. तुम्ही 2005 पासून राणे कुटुंबाला संपवण्याचे टोकाचे प्रयत्न केले, पण आज नितेशला शपथ घेताना पाहून असं जाणवलं की तुम्ही कधीही कोणाशी चांगले वागला नाहीत आणि त्यामुळेच तुमच्यावर ही परिस्थिती आली, असं उद्धव ठाकरेंना उद्देशून निलेश राणेंनी पोस्ट केली आहे. पुढे त्यात असंही म्हटलेत की आम्हाला संपवता संपवता तुमचं काय झालंय ते बघा. मी तुम्हाला आवाहन करतो की यापुढे कोणाशीही कपटीपणाने वागू नका. मी तुम्हाला शुभेच्छा देतो, कारण पडत्या काळात समोरच्याला कमी लेखायचं नसतं. तुमच्या मुलांनाही अक्कल द्या जर त्यांची घमेंड उतरली असेल तर, नाहीतर पुढचा काळ अजूनच कठीण होईल, असं उद्धव ठाकरेंना उद्देशून निलेश राणेंनी म्हटलंय. आता यावर शिवसेनेकडून म्हणजे उबाठा गटाकडून किंवा ठाकरेंकडून काय उत्तर येतं किंवा काय कृती केली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे. शिवसेनेकडून 1999 साली मुख्यमंत्रीपदी राहिलेले नारायण राणे यांनी 2005 मध्ये shivsena सोडली. पुढे त्यांनी congress मध्ये प्रवेश केला आणि 2019 मध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत मंत्रिमंडळात काम करण्याची नारायण राणेंना संधी मिळाली. त्यानंतर आता नारायण राणे खासदार आहेत, नितेश राणे हे भाजपकडून महाराष्ट्रात मंत्री आहेत आणि निलेश राणे हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून आत्ता आमदार आहेत. पण ठाकरे राणे वाद नेमका कधी सुरू झाला हे बऱ्यापैकी तुमच्यापैकी अनेकांना माहिती असेल, पण माझ्यासारखे जे अनेक तरुण आहे ज्यांना राजकारणात इंटरेस्ट आहे तर त्यांना हे माहीत नाही किंवा नेमकं असं काय घडलं होतं की एवढी कटुता या दोघांमध्ये निर्माण झाली, तर त्यावर एक नजर टाकूया. त्या काळी कट्टर शिवसैनिक म्हणून नारायण राणेंना ओळखलं जायचं, म्हणजे शिवसेनेचे फायर ब्रँड नेते अशी नारायण राणेंची ओळख होती. कोकणामध्ये शिवसेनेचा पक्ष प्रस्थापित करण्यात किंवा तिथे shivsena वाढवण्यात नारायण राणेंचा सुद्धा मोठा वाटा आहे. म्हणजे शाखा प्रमुख, त्याच्यानंतर नगरसेवक, 3 वर्ष बेस्ट समितीचं अध्यक्षपद, मंत्रीपद ते थेट मुख्यमंत्रीपद असा शिवसेनेतला नारायण राणेंचा आलेख हा कायम चढताच राहिला. त्याचबरोबर shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मर्जीतले नेते म्हणून त्यांची ओळख होती. म्हणजे आधी सुद्धा नारायण राणेंसाठी शिवसेनेत सगळं आलबेल होतं का, तर नाही, अंतर्गत धुसफूस होतीच, ती कोणत्याही पक्षात एखाद्या आक्रमक ज्येष्ठ नेत्याबद्दल असतेच.
पण नेमकं असं काय झालं की नारायण राणेंनी शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली आणि आजही ती कटुता कायम आहे? 1995 साली महाराष्ट्रात सेना आणि भाजपची युती यांची सत्ता होती आणि त्यावेळेस मनोहर जोशी हे मुख्यमंत्री होते. तेव्हा सुद्धा शिवसेनेत दोन गट होते. एक गट होता uddhav thackeray, मनोहर जोशी आणि सुभाष देसाई आणि दुसरीकडे होते राज ठाकरे, नारायण राणे आणि स्मिता ठाकरे. पण 1999 साली बाळासाहेब ठाकरेंनी मनोहर जोशींना मुख्यमंत्री पदावरून हटवून नारायण राणेंना मुख्यमंत्री केलं. मराठा बहुजन चेहऱ्याची गरज महाराष्ट्राच्या राजकारणाला आहे याची जाणीव कुठेतरी तेव्हा बाळासाहेब ठाकरेंना झाली. अवघ्या 9 महिन्याचं मुख्यमंत्रीपद नारायण राणेंनी भूषवलं, कारण मुदतीपूर्वीच भाजप आणि सेनेने विधानसभा विसर्जित करण्याचा निर्णय घेतला आणि पुढे निवडणुका झाल्या. पण पुढच्या निवडणुकीमध्ये युतीचा पराभव झाला आणि नारायण राणेंनी आपल्या आत्मचरित्रात या पराभवाचं खापर हे उद्धव ठाकरेंवर फोडलं. 1995ला जेव्हापासून shivsena आणि भाजप एकत्र आले, त्यांनी सत्ता चालवली आणि एकत्रित निवडणुका लढवण्याचा जेव्हा निर्णय घेतला तेव्हा 171 आणि 117 असा फॉर्म्युला ठरला होता. आणि निवडणुका जेव्हा लागल्या तेव्हा शिवसेनेने 10 जागा मित्रपक्षांना त्यांच्या कोट्यातून देण्याचं ठरवलं. बाळासाहेब ठाकरेंच्या सहीने जी उमेदवारांची नावं होती ती सामनामध्ये आली, ती उद्धव ठाकरेंनी पाहिली आणि नावं येण्याआधीच उद्धव ठाकरेंनी परस्पर 15 नावं बदलली आणि तिथेच कुठेतरी uddhav thackeray आणि नारायण राणे यांच्यातली पहिली वादाची ठिणगी पडली. आम्हाला अंधारात ठेवून ही नावं बदलण्यात आल्याचा आरोप नारायण राणेंनी त्यांच्या पुस्तकात केलाय. अजून एक घटना म्हणजे 2002 मध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सत्यविजय भिसे यांची कोकणात हत्या झाली. कणकवलीपासून 15 किलोमीटर अंतरावर एक गाव आहे, तिथे ही हत्या झाली आणि त्यावेळी नारायण राणे हे विरोधी पक्षनेते होते. कणकवलीतल्या त्यांच्या घराची या हत्येनंतर जाळपोळ करण्यात आली होती. त्यावेळेस कोणताही शिवसेनेचा नेता हा कोकणात आला नाही किंवा माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहिला नाही, ही खतखत नारायण राणेंच्या मनात होती आणि या प्रसंगापासून ते काहीसे शिवसेनेपासून दूर लोटले गेले. पुढे अजून एक घटना घडली म्हणजे 2003 मध्ये महाबळेश्वरमधल्या शिवसेनेच्या कार्यकारिणीच्या बैठकीत uddhav thackeray आणि नारायण राणे यांचा संबंध बिघडण्याचा ट्रिगर पॉइंट आहे असं म्हटलं जातं. जानेवारी 2003 मध्ये महाबळेश्वरमध्ये शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची एक बैठक झाली होती. या बैठकीत राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंची कार्यकारी प्रमुख म्हणून घोषणा केली. याला नारायण राणेंनी विरोध दर्शवला.
तेव्हा बाळासाहेब ठाकरे असं म्हटले होते की याबाबत मला काहीही माहीत नाही, पण यात तथ्य नसल्याचं नारायण राणे म्हणाले. कारण ही बैठक होण्याआधी नारायण राणे बाळासाहेबांना भेटले होते आणि त्यांनी या प्रस्तावाला विरोध दर्शवला होता. पण त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे असं म्हणाले होते की नारायण, आता निर्णय झालाय. बरं, यानंतर सुद्धा 2004 मध्ये विधानसभा निवडणूक लागली तेव्हा नारायण राणेंनी सेनेच्या उमेदवारांसाठी खूप मेहनत घेतली आणि शिवसेनेचे अनेक उमेदवार हे उद्धव ठाकरेंच्या पसंतीचे होते. पण तरीही तो वाद बाजूला ठेवून नारायण राणेंनी शिवसेनेसाठी काम केलं आणि त्यावेळेस रंगशारदामध्ये एक शिवसेनेचा मेळावा झाला होता. त्यात बोलताना नारायण राणे असं म्हटले होते की सेनेमध्ये पदांचा बाजार मांडला जातोय. नारायण राणेंच्या याच वक्तव्यावर बाळासाहेब ठाकरेंनी त्याच मेळाव्यात उघडपणे नाराजी व्यक्त केली. पुढे 2004 मध्येच नारायण राणे परदेशात गेले होते, पण ते जेव्हा परदेशातून परत आले तेव्हा सेनेमध्ये त्यांच्या विरोधातलं वातावरण चांगलंच तापलं होतं. ते तेव्हा विरोधी पक्षनेते होते आणि तिथून पुढे नारायण राणे आणि ठाकरेंमधला वाद हा वाढत गेला आणि 2005 साली नारायण राणेंनी एक मोठं 6 पानी पत्र बाळासाहेब ठाकरेंना लिहिलं आणि शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली. म्हणजे अशा अनेक प्रसंगातून uddhav thackeray आणि नारायण राणे यांच्यातल्या वादाची ठिणगी पडत गेली आणि त्याचा हा परिणाम. एकूणच नारायण राणेंनी shivsena सोडल्यापासून म्हणजे 18-19 वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय, पण तरीही uddhav thackeray आणि नारायण राणे परिवार यांच्यातली कटुता अजूनही संपलेली नाहीये. आत्ताची जर परिस्थिती पाहिली तर राणे परिवाराचं कोकणात वर्चस्व आहे, पण इकडे उद्धव ठाकरेंना शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा कोकण हा काही राखता आलेला नाहीये. म्हणजे मी मागे सुद्धा एक व्हिडिओ केला होता, त्यात असं म्हटलं होतं की बाळासाहेबांनी shivsena जेव्हा उभी केली तेव्हा त्यांच्यासोबत खंबीरपणे आणि समर्थपणे जर कोणी उभा असेल तर ते कोकणातले शिवसैनिक होते. त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंसाठी सुद्धा कोकण आणि मुंबई हे खूप महत्त्वाचे होते. त्यामुळे इथे वर्चस्व राखण्यात उद्धव ठाकरेंना कुठेतरी अपयश आलंय. आज जर आपण कोकणाची परिस्थिती पाहिली तर नारायण राणे परिवाराचं वर्चस्व आहे. नारायण राणे आज खासदार आहेत, भाजपकडून नितेश राणे मंत्री आहेत आणि एकनाथ शिंदेकडून निलेश राणे आमदार आहेत. त्यामुळे तिथे नारायण राणेंच्या परिवाराचं वर्चस्व आहे. दोन सामंत बंधू उदय सामंत आणि किरण सामंत हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून आज सत्तेत आहेत. त्याचबरोबर रामदास कदम यांचा मुलगा योगेश कदम यांनी सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. त्यामुळे कोकणात जर पाहिलं तर भाजप आणि एकनाथ शिंदेची shivsena यांचा आता बोलबाला आहे. कारण आत्तापर्यंत uddhav thackeray जेव्हा जेव्हा कोकणात जातात तेव्हा तिथे गेल्यानंतर कोकणचा विकास, आत्तापर्यंत त्यांनी केलेला विकास असेल किंवा अजून पुढचं व्हिजन काय हे मांडण्याऐवजी राणे परिवारावर टीका हा एककलमी कार्यक्रम उद्धव ठाकरेंचा असतो, हे मी मागेही म्हटलं होतं.
आणि त्यामुळेच कुठेतरी तिथले शिवसैनिक हे उद्धव ठाकरेंपासून दुरावल्याचं चित्र आहे. त्यामुळे कुठेतरी उद्धव ठाकरेंसाठी ही धोक्याची घंटा आहे. विकासाभिमुख राजकारण करण्याकडे आता त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे, कारण येणाऱ्या BMCच्या निवडणुका असतील किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील तर त्यामध्ये भाजप आणि एकनाथ शिंदेंची शिवसेनाच वरचढ ठरण्याची शक्यता आता वर्तवली जाते. मागे एकदा कोकणातल्या शिवसैनिकांना संपवण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केल्याची उघड टीका रामदास कदम यांनी सुद्धा केली होती. म्हणजे बाळासाहेबांचे जे सच्चे शिवसैनिक आज आहेत त्यांची उद्धव ठाकरेंवर नाराजी आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा जर त्यांना राजकारणात उभं राहायचं असेल तर आत्मचिंतन करण्याची गरज आता त्यांना निर्माण झाली आहे. कदाचित उद्धव ठाकरेंना याची जाणीव झाली आहे, म्हणूनच नरमाईची भूमिका घेत त्यांनी devendra fadnavis आंची सुद्धा काल भेट घेतली. म्हणजे तू राहशील किंवा मी राहीन एवढं आव्हान दिलं होतं. ज्यांचं तोंड पाहण्याची उद्धव ठाकरेंना इच्छा नव्हती त्यांनी हसत खेळत devendra fadnavis आंना शुभेच्छा दिल्या. त्यामुळे कुठेतरी उद्धव ठाकरेंना जाणीव झाली आहे असं चित्र आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात जर राजकारणात टिकायचं असेल तर उद्धव ठाकरेंना आत्मचिंतन करून योग्य भूमिका घेऊन विकासाभिमुख राजकारणाची कास धरली तरच मशाल पेटती राहण्याची शक्यता आहे. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच नवीन विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar digi9. नमस्कार.